देवळालीगावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज यात्रा आजपासून सुरू झाली आहे. यात्रेनिमित्ताने मंदिराला रंगरंगोटी करून विद्युत रोषणाईने सजवण्यात आले आहे. आज पहाटे शुभम खोले व सौ दीपाली खोले, जितेंद्र घाडगे व सौ पूजा घाडगे, स्वप्नील शहाणे व सौ कोमल शहाणे यांच्या हस्ते अभिषेक महापूजा करण्यात आली. सत्यनारायण पूजा हेमंत गोसावी व सौ कविता गोसावी यांच्या हस्ते झाला. मांडव डहाळे मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी म्हसोबा महाराज प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. रविवारी दुपारी कुस्त्यांची दंगल होणार आहे. तीन दिवस यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. आज सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी पंच कमिटी अध्यक्ष ॲडव्होकेट शांताराम बापू कदम, प्रदीप देशमुख, बाळनाथ सरोदे, रुंजा पाटोळे, शिवाजी लवटे, कैलास चव्हाण, राजेंद्र गायकवाड, सूर्यकांत घाडगे, सुनील गायकवाड, दगू खोले, संपत खोले, राजाराम भागवत, सुरेश खोले, प्रमोद बुवा, विजय खोले, सुधाकर जाधव, संतोष खोले, राजू अण्णा लवटे, मंगेश गीते, महेश देशमुख, योगेश गाडेकर, अतुल धोंगडे, दीपक लवटे, जयंत गाडेकर, पुजारी संतोष माळवे, प्रवीण कुलते, गणेश माळवे आदी उपस्थित होते.